नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. पांडुरंगानं तत्त्वज्ञान असंच अनुसरलं होतं. एकदम तिसरा पर्याय त्यांना हाताळला नव्हता. प्रथम त्यांना दुर्लक्ष केलं, मग सामोपचारानं बोलणी करून पाहिली. दोन्ही प्रयत्न विफल झाल्यानंतर दंडशक्तीचा वापर केला. ठराविक मर्यादेनंतर दंडशक्तीचा वापर अपरिहार्य ठरतो हेच त्याने कृतीतून दाखवून दिलं. श्रीकृष्णाचंच तत्त्वज्ञान असं म्हणायला कोणता प्रत्यवाय आहे? या घटनेतून पाठशाळेतल्या विद्यार्थ्यांची एकजूटही दिसून आली. 40 विद्यार्थ्यांच्या बळापुढे नाठाळ मुलं नमली होती. साऱ्या देशात समविचारांनी प्रेरित झालेले लोक सुकर्मासाठी एकजुटीने उभे राहिले. तसं झालं तर कोणतंही कार्य अशक्य नाही. पांडुरंगाचं त्या दिशेनं विचारचक्र सुरू झालं होतं. प्रतिपदेचा दिवस होता. त्या दिवशी पाठशाळेला सुट्टी असल्याने विद्यार्थी थोडे उशिराने उठायचे. त्या दिवशी या गोष्टीला अपवाद नव्हता. पांडुरंगाने हाका मारल्या नसत्या तर त्याचे सहाध्यायी आणखी काही काळ थोडे झोपून राहिले असते. परंतु पांडुरंगांच्या हाका वातावरण भेदून गेल्या. सर्व सहाध्यायांची झोप खाडकन उडाली. पांडुरंग ओरडून म्हणत होता, ए पाध्ये काळे, अरे झोपलात काय? रात्रभर धोधो पाऊस पडलाय, चला नदीवर, झोपून काय राहता, उठा. काही क्षणातच मुलं अंथरुणातून बाहेर पडली. मागच्या अंगणात आली. अंगणात सर्वत्र चिखलाचं साम्राज्य दिसलं. हातानं धोतर वर करून चिखलात पांडुरंग हसत उभा होता. मुलं बाहेर आल्यानंतर पुन्हा त्यांना म्हणाला, नदीला चांगलंच पाणी आलं असणार, पाण्याचा रंग लाले लाल झाला असणार, तेव्हा आज लवकरच आपण नदीवर जाऊन स्नानाचा आनंद घेऊ, चला लवकर. नदीचं पाणी पाहण्याचं टाळून पांडुरंगाच्या उत्साहावर पाणी घालावं असं कुणाला वाटलं नाही. तात्काळ निघाले. रस्त्यावर आले तेव्हा प्रत्येकाला आदल्या दिवशीच्या पावसाची कल्पना येऊन चुकली. पावसाच्या सरी कोसळल्या होत्या. रात्रभर पाऊस कोसळला होता. पावसाच्या पाण्यानं सारी सृष्टी सुस्नात झाल्यासारखी दिसत होती. आजूबाजूची वृक्षराजी पहिल्या पावसाच्या पाण्यानं शुचिर्भूत झाली होती. वृक्षांचा पर्णसंभार चकाकायला लागला होता. लहान लहान लतावेलींनी झाडांनी माना टाकल्या होत्या. भूमीवरच्या चिखलाशी एकरूप होऊन गेल्या होत्या. रोह्याच्या तिन्ही बाजूंनी असलेले डोंगरमाथे धुवाधार पावसानं धुवून निघाले होते. डोंगरातल्या खडकांना धरून असलेली लाल माती खालच्या अंगाला वाहून गेली होती. खडक उघडे पडले होते. कौलावर साचलेला वर्षभराचा केर कचरा वाहून गेला होता. छपर स्वच्छ दिसत होती. अजूनही कौलांमध्ये पाणी मुरलं होतं. कौलांना काळपट रंग प्राप्त झाला होता.
कित्येक घरांच्या कौलारू छपरांच्या खालच्या बाजूनी पाणी ठिपकत होतं. त्यामुळे कौलांची शाकारणी करण्यात मंडळी गुंतलेली होती. घरापुढच्या अंगणात पानं, फुलं, केर, कचरा यांचा सडा होता. त्यांचा चिखल झाला होता. पक्ष्यांना मात्र पहिल्या पावसानं दिलासा मिळाला होता. कोकिळ भारद्वाज आपापल्या फांद्यांवर बसून आनंदानं कूजन करीत होते. त्यावरची अनेक दृश्य टिपत पांडुरंग आणि सहाध्यायी नदीवर येऊन पोचले. कुंडलिका नदीनं रौद्ररूप धारण केलं होतं. डोंगर उताराचं पाणी पिऊन नदीचं पात्र लाली लाल झालं होतं. आपली मर्यादा तिनं सोडली होती. काठावरची झाडं झुडपं, छोटी छोटी बेटं खडकांची तीसुद्धा दिसेनाशी झाली होती. त्या लाल बुंद महाकाय राक्षसानं गिळंकृत केली होती जशी. गावाशी जोडणारा एक दगडी पूल काळपट होता. तो दिसत होता. पुलाखालून नदीचं लाल पाणी वेगानं वाहत होतं. सारी दृश्य पाहून पांडुरंग आणि त्याच्याबरोबरची मुलं भारावून गेली. पांडुरंग अक्षरशः हरखून गेला. लाल पाण्याचं पांडुरंगाला विशेष आकर्षण. तो उत्साहानं म्हणाला, बघता काय, चला नदीत उड्या ठोका, हे लाल पाणी तुम्हाला आव्हान देत आहे. नेहमीचाच प्रघात. पहिल्या पावसानं नदीचं पात्र लाल झालं की पांडुरंग सहाध्यायांना म्हणायचा की चला, आज नदीवर स्नान करणाऱ्यांना वेगळा आनंद मिळणार आहे, कारण लाल पाण्यानं युक्त नदीचं पात्र आपल्याला आव्हान देत आहे आणि ते आव्हान आपण स्वीकारायचं की नाही हे आपणच ठरवायचं आहे. अशा तऱ्हेनं पांडुरंग मुलांना प्रोत्साहन द्यायचा. त्याबरोबर सगळ्यांना नदीवर घेऊन जायचा. जीव मुठीत धरून त्याच्या मागोमाग जायची, पण पांडुरंगासारखं धैर्य त्यांच्या ठाई नव्हतं. त्या दिवशी काही वेगळं घडलं नाही. रिवाजाप्रमाणे पांडुरंगानं नदीच्या लाल पाण्यात सूर ठोकला. भराभर पोहायला लागला. काठावरच्या मुलांना म्हणाला, अरे पाण्याला काय घाबरता, घाबरण्यासारखं काही नाही. पण प्रोत्साहनाचा उपयोग नव्हता. श्वास जोरजोरात चालू होता. त्याच अवस्थेत मुलांना उद्देशून तो पुन्हा म्हणाला, अरे रोमहर्षक प्रसंगाला मुकता आहात, बघा किती मजा येते. ए पाध्ये, चल मार उडी. काळे, जोशी, अरे काठावर कसलं स्नान करताय? पाध्ये म्हणाला, तुझ्यासारखं धैर्य नाही बाबा आमच्यात. सत्यकाम करताना तुम्ही मग कुणालाही भिण्याचं कारण काय? सत्यकाम आचरल्यानंतर कशाचंच भय उरत नाही. उपनिषदात तसंच सांगितलं नाही का? त्याचा अनुभव घेतोय. माझी सत्यकामावर निष्ठा बसली. तुम्ही पण अनुभव घ्या या पाण्यात. एवढं बोलून तो दूरवर पाण्यात पोहत निघाला. काठावरची मुलं त्याच्याकडे कौतुक आणि आदरानं पाहत बसली. यथेच्छ डुंबून झाल्यावर बाहेर आला. धूतवस्त्र अंगावर चढवली. मुलांसमवेत घराच्या दिशेने निघाला. ग्रंथपठणाचा धीर गंभीर आवाज पाठशाळेतून ऐकू येत होता. नेहमीप्रमाणे एकसुरी मंगलमय नादानं वातावरणाला पावित्र्य आणलं होतं. पवित्र लहरी पांडुरंगाच्या मनावर मात्र आज मळं वाहिलं होतं. दिवशी सकाळपासून त्याला अस्वस्थ वाटत होतं. त्याचं कारण मात्र त्याला कळत नव्हतं.
पहाटे उठल्यापासून नेहमीप्रमाणे सारी नित्यकर्म उरकली. सहाध्यायींबरोबर नदीवर स्नान केलं. मन तिथल्या पवित्र प्रसन्न वातावरणानं नेहमी भारावचं, पण आज त्याची अस्वस्थता कमी झाली नव्हती. ग्रंथपठण संपल्यावर शंकर पाध्ये पांडुरंगाजवळ आला. आज प्रदीपसाठी लेखांची चर्चा करायची आहे. तू आहेस ना? आज मी चर्चेत सहभागी होईन असं वाटत नाही. तुम्हीच लेखांची चर्चा करा, माझ्या वाट्याला येईल तो विषय मी लिहीन. पाठशाळेतल्या विद्यार्थ्यांनी प्रदीप नावाचं हस्तलिखित पाक्षिक काढलं होतं. विद्यार्थ्यांनी आपल्या ठाई असलेल्या विचारांचा उद्दीप्त केलेला दीप म्हणजे प्रदीप, म्हणूनच मासिकाचं नाव प्रदीप असं ठेवण्यात आलं होतं. प्रदीपचे नियमितपणे अंक निघाले होते. मोठ्या नेटानं विद्यार्थ्यांनी हस्तलिखित पाक्षिक चालू ठेवलं. पाठशाळेतली विद्यार्थी मंडळी एकत्र जमून उद्बोधक योजना आखीत असत, यशस्वीपणे राबवीत असत. हे पाहून पाठशाळेतली इतर मुलं पांडुरंगाभोवती जमा झाली होती. प्रदीपबरोबर ऊर्ध्वगामी नावाचं पाक्षिक सुरू केलं होतं. ते ऐकण्यासाठी कुणी म्हणालं, आपण सगळ्यांनी मिळून एक पाक्षिक काढलं असताना त्या काळेनं दुसरं पाक्षिक का काढावं? दुसऱ्यानं म्हटलं, ते पाक्षिक बंद करायला हवं. पांडुरंग तूच समजावून सांग. पांडुरंग तेव्हाच उत्तरला, अरे त्याला त्याचं पाक्षिक बंद करायला लावून व्यक्तिस्वातंत्र्यावर घाला का घालायचा? उलट त्याच्या जिद्दीचं आपण कौतुक करायला हवं. आपण सर्वजण एका बाजूला असताना एकट्यानं एखादं पाक्षिक चालू केलंय, निश्चितच कौतुकाची गोष्ट आहे. असतील आपले विचार मतभेद, पण चांगला गुणही पाहायला पाहिजे की नाही? जे जे चांगलं आहे त्याचं कौतुक नको करायला. पांडुरंगाचं म्हणणं सर्वांना पटलं. काळेचं सगळ्यांना कौतुक वाटलं. कुणीही त्याच्या स्वतंत्र कार्यात नंतर विघ्न आणलं नाही. सरस्वती संस्कृत पाठशाळेमध्ये व्यक्ती स्वातंत्र्याचं ते द्योतक होतं. पण त्या दिवशी मात्र त्याला कशातच सहभागी व्हावंसं वाटतच नव्हतं. ग्रंथपठण संपून पाठ सुरू झाले. अस्वस्थ मनस्थितीत फरक पडला नाही. त्याच्या सहाध्यायींनी मनस्थितीबद्दल विचारलं, समर्पक उत्तर देऊ शकला नाही. आपल्या सहाध्यायींना म्हणाला, माझं मन काही आज थाऱ्यावर नाही, मुंबईला जाऊन यावंसं वाटतंय. आणि तो काही वेळातच मुंबईला निघाला. नवलकर बिल्डिंगमध्ये जाऊन पोचला. तिन्ही सांज झाली होती. घरात प्रवेश केला मात्र घरावर शोककळा दिसली. तिन्ही सांजेच्या वेळेला घरचं वातावरण विषण्ण दिसलं. काहीतरी विपरीत घडलंय निश्चितच. दृष्टी भिरभिरली. नातलग मंडळी शोकमग्न अवस्थेत दिसली. मधल्या खोलीतल्या एका कोपऱ्यातला दिवा लावलेला दिसला. आई आसवं ढाळीत बसली होती. विमनस्क अवस्थेत तात्या बसले होते. दिसली नाही ती फक्त नर्मदाताई. तात्यांजवळ येऊन दबक्या आवाजात पांडुरंगांना विचारलं, काय झालं तात्या, असं काय झालं?
त्याला जवळ घेत गदगद त्या स्वरात तात्या म्हणाले, तुझी लाडकी नर्मदाताई हे जग सोडून गेली. तात्यांना हुंदका आवरला नाही. दुपारनंतर नेलं तिला, फार वेळ ठेवण्यात अर्थ नव्हता. कुणीतरी माहिती पुरवली. ताईचं शेवटचं दर्शन घडू शकलं नाही. पांडुरंगाला भडभडून आलं. कमालीचा धक्का बसला. आपला दुःखावेग कोणालाही न दर्शवता तो शांत बसून होता. त्याला एकदम ताईच्या उपोषणाची आठवण आली. पांडुरंगाच्या भल्यासाठी तिनं काही महिन्यांपूर्वी उपोषण केलं होतं. तिचं काही जे काय सुख होतं ते पांडुरंगापुरतं उरलं होतं. त्याला खूप मोठा झालेला पाहायचा होता तिला, पण त्यापूर्वीच तिच्या आयुष्याची दोरी तुटली होती. कितीतरी वेळ पांडुरंग तिच्याबद्दल विचार करीत बसला. मनाशी म्हणत होता, ताई, भावी काळात माझ्या हातून मोठं कार्य होणार आहे ग, ते बघायला तू असणार नाहीस, तू असणार नाहीस ग ताई. 3 सप्टेंबरला 1939ला महायुद्ध सुरू झालं. जर्मनीचा सर्वेसर्वा हुकुमशहा हिटलर ऱ्हाईन प्रांत ताब्यात घेऊन पोलंडमध्ये रातोरात त्यानं सैन्य उतरवलं. विना प्रतिकार पोलंड त्याच्या हाती आलं. बघता बघता एक एक प्रांत घशात टाकत त्यांनी सुरुवात केली. फिनलंड ते रुमानिया 1500 मैलाचा टापू त्याने एका रात्रीत जिंकून घेतला. संपूर्ण जगावर हुकमत गाजवण्याची राक्षसी महत्वाकांक्षा उराशी बाळगून तो हातपाय पसरायला लागला होता. हे पाहून भल्या भल्यांच्या उरात धडकी बसली. हिटलरला आवर घालण्यासाठी इंग्लंड, फ्रान्स राष्ट्रांनी महायुद्धात उड्या ठोकल्या. हळूहळू इटली, रशिया, अमेरिका, जपान ही राष्ट्र महासंग्रामात उतरली. संपूर्ण युरोप खंड महायुद्धात होरपळून गेला होता. महायुद्धाचा वणवा जगातल्या कित्येक देशांमधून पसरला. भारताच्या भूमीवर प्रत्यक्ष युद्ध झालं नव्हतं, पण महायुद्धाची झळ भारतालाही सोसावी लागली. भारतावर इंग्रजी सत्ता होती. भारतीय सैन्य युरोपमध्ये इंग्रजांच्या हाताखाली लढत होतं. युरोपमध्ये पेटलेल्या होमकुंडात जित राष्ट्रांपेक्षा सैनिकांमधील भारतातला पैसा, अन्य कच्चा माल मोठ्या प्रमाणावर तिकडे जात होता. या सर्व घटनांमुळे भारतातली सामाजिक परिस्थिती बदलत गेली. अन्नधान्याची कमतरता भासू लागली. बेकारी वाढत झाली. छोट्या गावात असलेल्या संस्कृत पाठशाळेवर परिणाम झाला नाही तर नवलच. पाठशाळा बंद पडली नाही. विद्यार्थ्यांची संख्या रोडावली. पाठशाळेचं शिक्षण घेऊन पुढे काय करायचं ही भावना वाढीस लागली. नव्या विचारांचे वारे वाहू लागले. नवीन विचारात पाठशाळा बसत नव्हती. तात्यांनी नेटानं पाठशाळा सुरू ठेवली होती. सारा कालखंड पांडुरंगाच्या दृष्टीनं अवलोकनाचा कालखंड होता. राजकारणात त्याला रस होताच, पण दुसऱ्या महायुद्धाच्या जागतिक राजकारणाकडे त्याचं लक्ष गेलं. नेत्यांच्या नावाबरोबर परदेशातल्या नेत्यांची नावंही परिचित व्हायला लागली. युरोपात चाललेल्या मानवसंहाराच्या वार्ता वाचून अंतःकरण हळहळायला लागलं. त्या काळात तो पुष्कळ अंतर्मुख झाला, अधिक विचारी बनला. नेते मंडळी सत्तेची स्पर्धा करण्याऐवजी मानवतेचं भलं करण्याची स्पर्धा का करत नाही हे त्याला मनापासून वाटायचं.
इतर प्राण्यांपेक्षा परमेश्वरानं माणसाला कितीतरी पटींनी बुद्धी दिली. मग हा माणूस त्या बुद्धीचा उपयोग का करत नाही, दुरुपयोग का करतो? मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा इथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.